नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC केज Live. महाराष्ट्रातील इतर विधानसभा मतदारसंघाप्रमाणेच केज 232 केज अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदार संघ या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झाला आहे. यावर्षी केज मतदारसंघामध्ये एकूण 420 एवढी मतदान केंद्रे तयार करण्यात आली असून या अंतर्गत एकूण 3,87,221 एवढे मतदार या मतदारसंघामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावू शकणार आहेत, ज्यामध्ये एकूण 2,02,620 पुरुषांचा तर 1,84,595 महिला आणि 6 तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. खरं तर यासाठी एकूण 420 केंद्रावर एकूण 46 एवढी राखीव पथकं ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजेच 420 मतदान केंद्रावर प्रत्येकी एक पथक या ठिकाणी असणार आहे देखरेखीसाठी एक्स्ट्रा, तर 46 राखीव पथकही निर्माण करण्यात आलेली आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये 210 मतदान केंद्रावर CCTV कॅमेरेची नजर असणार आहे, कारण ज्या ज्या मतदान केंद्रावर प्रशासनाला वाटतंय काही गोंधळ होण्याची किंवा गडबड होण्याची शक्यता आहे, अशा 210 जे मतदान केंद्रे आहेत याच्यामध्ये CCTV कॅमेऱ्यांची सोय करण्यात आलेली आहे. खरं तर प्रशासनानं यावर्षी मतदान जागृती खूप चांगल्या प्रकारे केलेली, अनेक रॅलीज काढलेल्या आहेत आणि इतर माध्यमातूनही मतदारापर्यंत संदेश देण्याचा प्रयत्न केल्यानं यावर्षी नव्यानं जवळजवळ अनेक मतदार यामध्ये सहभागी करण्यात आले. केज मतदारसंघामध्ये यावर्षी 5114 एवढे नवीन युवा मतदार सहभागी झाल्यामुळं त्यांना प्रथमच आता मतदानाची संधीही यावर्षी मिळणार आहे. एकूण 45 झोनल अधिकारी या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागी केलेले असून एकूण 82 रूटवर 82 बसेसची व्यवस्था या मतदान प्रक्रियेला सुरळीतपणे पार पाडण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, 19 तारखेला जी काही ही मतदान यंत्रणा आहे आपापल्या मतदान केंद्रावर एक दिवस अगोदर म्हणजे पूर्वसंध्येला रवाना होणार आहेत. पूर्ण तयारीनिशी ही जी काही आवश्यक गरजा आहेत त्या सगळ्या पूर्ण करून ही यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचणार आहे. खरं तर यावर्षी या मतदारसंघामध्ये शांततेत आणि सुरळीत मतदान पार पाडावं यासाठी प्रशासन संपूर्ण दक्षता घेत असल्याची माहिती केजचे तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी राकेश गिड्डे यांनी दिलेली आहे. खरं तर यावर्षी त्यांनी म्हटल्याप्रमाणे प्रशासनानं योग्य बंदोबस्त या निवडणुकीसाठी केला असून ज्या ज्या ठिकाणी काही कमतरता कुठं होण्याची शक्यता आहे त्यावर प्रशासनाचं पूर्ण नजर असणार आहे. एकूणच प्रशासन अर्थात केज विधानसभा मतदानासाठी सज्ज आहे. आज 18 तारीख आहे. आज प्रचाराचा, सार्वजनिक प्रचाराचा शेवटचा दिवस. उद्या कदाचित सायलेंट प्रचार होईल आणि परवा मतदान 20 तारखेला सकाळी सुरू होणार आहे. तर एकूणच या ठिकाणी प्रशासनानं पूर्ण तयारी केलेली आहे, परंतु नागरिकांनीही खरोखर या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावणं खूप गरजेचं आहे. कारण आत्तापर्यंतची मतदानाची सरासरी पाहता मतदान खूप कमी होत आहे आणि त्यामुळं निवडून येणारे उमेदवार न केलेल्या मतदानाच्या तुलनेत खूप कमी मतानं निवडून येतात. खरं तर लोकशाहीची ही एक थट्टाच म्हणावी लागेल. यासाठी आता नागरिकांनी दक्ष होणं गरजेचं आहे. आपला उमेदवार जो 5 वर्षासाठी आपल्याला खूप काही देणार आहे, 5 वर्षासाठी ज्याच्यावर आपण विश्वास टाकणार आहे, ज्याच्याकडून 5 वर्षासाठी प्रशासकीय सेवेची आपण अपेक्षा करत आहोत, अशा उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्ही आता मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे आणि इतरांनाही मतदानासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, तरच आपल्या लोकशाहीला खरा अर्थ राहू शकेल. धन्यवाद.